ही रात्र, ही रात्र साधी नव्हती. इथं अंधाराला उजेडाची स्वप्ने पडली, असत्याला सत्याची गळाभेट घडली, अधर्माने धर्माची कास धरली, पापानेही पुण्याची आस धरली, परवशतेला चक्रवर्ती पदाचे डोहाळे जडले, गुलामगिरीला स्वयंभूत्वाचे तेज चढले. हे अष्टविनायकांनो, तुमच्या कृपाप्रसादे अवघे दुःख निवारायला आज दुःखहर्ता जन्म घेत आहे. हे आदिशक्तीच्या 3.5 शक्तिपीठांनो, तुमच्या लेकीच्या जिजाईच्या पोटी शक्तिदाता जन्म घेत आहे. हे 12 ज्योतिर्लिंगांनो, तुमचा अंश धारण करून हे स्वयंभू शिव ज्योतिर्लिंग प्रकट होत आहे. आठवा आठवा ती दैवी वाणी जी घुमली होती त्या धर्मक्षेत्रावर, कुरुक्षेत्रावर. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारतः. अन हीच वाणी सार्थ करण्यास महाविष्णूचा अंश प्रकटत आहे. हे आकाशाच्या ग्रह नक्षत्रांनो, चंद्र सूर्य 9 लाख ताऱ्यांनो, अष्टदिशांच्या दिक्पालांनो, 7 समुद्रांनो, सप्त पाताळांनो, सप्त मेरू मांदार पर्वतांनो, शतशत पावन जडतीर्थांनो, साधू संतांच्या पवित्र वचनांनो, पवित्र सतीच्या पातिव्रत्यांनो, या ब्रह्मांडाच्या ठाई वसलेल्या उदात्त उन्नत उत्तुंग महान मंगल सुचिरभूत पुण्यकर्मांनो, तुमच्याहूनही अधिक पुण्यवंत, नीतिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत, आचारशील, विचारशील, दानशील, धर्मशील, सर्वज्ञपणे सुशील असे अप्रूप इथे जन्मा येत आहे. रे शिवनेरी, तू महाभाग्याचा, ग फाल्गुनाच्या वद्य तृतीये तू परम भाग्याची. हे शक, हे संवत्सर, मास, पक्ष, तिथी, घटिका, पड अवघे अवघे सुवर्ण भाग्य घेऊन उदयास आले. रे सह्याद्री, उठ, जागा हो. परवशतेच्या साखळबेड्यांनी जखडलेले तुझे हे दंडभुजा मोकळे कर. ते बघ, तुझ्याच राजगडासम बुलंद, प्रचंड गडासम प्रचंड, प्रतापगडासम प्रतापी, साल्हेरी सम उत्तुंग, जिंजी सम बळवंत, रायगडासम चखोट असे तुझेच प्रतिरूप या शिवनेरीच्या मुशीत घडले आहे, जिजाईच्या कुशीत पहुडले आहे. उदयोस्तु, उदयोस्तु, उदयोस्तु जाहला. द्या सरबत्ती तोफांना, मराठ मुलकाचे धनी जन्मा आले आहे.